तर मित्रांनो, आता टॉप 5ची बात केली तर हेच टॉप 5 आपल्याला फायनलमध्ये दिसतील का? तर नंबर 5ला आहे पॅडी कांबळे. हो मित्रांनो, बी टीमचे काका पॅडी कांबळे हे नंबर 5ला आहे आणि पॅडी दादांना पण चांगला गेम बिग बॉसच्या घरात खेळता यायला लागलेला आहे आणि त्यामुळे ते आहेत नंबर 5ला. तर मित्रांनो, नंबर 4ला आहे धनंजय पवार. हो मित्रांनो, खूप साऱ्या ट्रेंड्समध्ये धनंजय पवारला 2 किंवा 1 नंबरला दाखवत आहेत, पण तसं नाहीये. धनंजय पवार आहेत नंबर 4ला. तर मित्रांनो, कोल्हापूर आणि पूर्ण महाराष्ट्राला धनंजय 2.0चा गेम खूप आवडलेला आहे आणि अजून बिग बॉस एक महिना जरी असतं ना तर मी 100% सांगतो की धनंजय पहिल्या 3 मध्ये असतात. तर मित्रांनो, सध्याला धनंजय पवार आहे नंबर 4ला. तर मित्रांनो, बात राहिली नंबर 3, नंबर 2 आणि नंबर 1ची, तर इथं खूप मोठा बदल झालेला आहे. तुम्हाला वाटेल की तेच वोटिंग ट्रेंड हा सांगन, वोटिंग ट्रेंडमध्ये झालेला आहे जबरदस्त बदलाव. तर मित्रांनो, नंबर 3ला आलेला आहे अभिजित सावंत. हो मित्रांनो, नंबर 3ला अभिजित सावंत आलेला आहे. कालपर्यंत तो नंबर 2ला होता, पण एक जी कंटेस्टंट आहे, कोकणी कंटेस्टंट, तिने इतके जबरदस्त मतं घेतलेले आहेत आणि त्यामुळं अभिजित आलेला आहे नंबर 3ला. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर 2 आणि नंबर 1ची, तर नंबर 2ला आहे अंकिता प्रभू वालावलकर. हो मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की अंकिता कसं काय 2 नंबरला आहे, पण आजचा जो टास्क झालेला आहे त्या टास्क नंतर ए टीम ही तिथं विजेती झाली आणि त्यानंतर त्यांनी बी टीमला इतके कामं सांगितले, इतके कामं सांगितले. स्पेशली निक्की तांबोळीनी अंकिताला खूप भयंकर त्रास दिलेला आहे आणि त्याचमुळे मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी प्रिव्ह्यू बिग बॉसचे बघितले, ज्यांनी ज्यांनी प्रोमो बघितले, ज्यांनी ज्यांनी स्टोरीज ऐकल्या, त्यांना कळलेलं आहे की अंकिताला निकिता म्हणजे निक्की ही बिग बॉसच्या घरात खूप त्रास देत आहे आणि त्यामुळं सगळं पब्लिक सध्याला अंकिता प्रभू वालावलकरकडून गेलेला आहे आणि अंकिता आहे नंबर 2ला. तर मित्रांनो, नंबर 1ला राज्य करतोय नेहमीसारखा सूरज चव्हाण. हो मित्रांनो, सूरज चव्हाण आत्ता पण नंबर 1लाच आहे. पण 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 सांगायची गोष्ट जर ठरली तर अंकिता आणि सूरजच्या वोटिंगमध्ये जास्त काही डिफरन्स नाहीये. तुम्हाला जर वाटत असेल की बाबा सूरज चव्हाणला तर खूप वोटिंग आहे, तो वन साइडेड जिंकेल, तर तसं नाहीये मित्रांनो. सूरज चव्हाणला वन साइडेड वोटिंग होती, पण फर्स्ट टाइम असं झालेलं आहे की बी टीमचे सगळे सदस्य हे नॉमिनेशनला आलेले आहे, त्यामुळे जे वोट्स होते ते डिवाइड झालेले आहेत आणि अंकिताला पण जबरदस्त वोटिंग असल्यामुळे अंकिता आणि सूरजच्या वोटिंगमध्ये जास्त काही डिफरन्स आपल्याला बघायला भेटत नाहीये.
पण मित्रांनो, सध्याचं सांगायचं ठरलं तर सूरज चव्हाण आहे नंबर 1ला. तर मित्रांनो, ही जी इविक्शनची तलवार आहे ती सध्याला आहे नंबर 7 आणि नंबर 8, म्हणजेच जान्हवी किल्लेकर आणि निक्की तांबोळीवर. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की जान्हवी आणि निक्की जर बाहेर गेल्या तर फायनलचा जो आठवडा असेल तो एंटरटेनिंग राहील का? त्या आठवड्यात कुणी भांडणं करायला, कुणी शोबाजी करायला कुणी राहील की घर गप्प गप्प राहील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.